आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
रवींद्र नाईक मित्र परिवार व नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळ लिंगणूर यांच्या वतीने आयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानिमित्त मोठ्या उत्साहात श्रीरामाच्या मूर्तीच्या समोर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेला भक्तिपर गीत सादर करत फटाक्यांच्या आतषबाजी करण्यात आली. या आनंद उत्सवात लिंगनूर सहित पंचक्रोशीतील युवक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन रवींद्र नाईक मित्र परिवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. सांगली शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकासदादा सूर्यवंशी, लिंगनूर तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार नलावडे, दुर्गेश अण्णा पवार, रोहितदादा बाबर, ओंकार भाऊ जाधव, उमेश नरगुंदे यांच्यासहित मोठ्या संख्येने युवक वर्ग उपस्थित होता.
अयोध्या येथे झालेल्या प्रभू श्रीरामांची मूर्ती प्रतिष्ठापना व मंदिराचा लोकार्पण सोहळा झाल्यामुळे आम्ही नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ लिंगनूर यांच्या वतीने लिंगनूर येथे भव्य असं दिवाळी साजरी केली असं म्हणायला काय हरकत नाही. फटाक्यांची आतिषबाजी, light show, sound system, screen वगैरे जोरात लावून दिवाळीपेक्षाही मोठा आनंद आम्ही साजरा केला. कारण की गेले 500 वर्षापूर्वीपासूनचा जो वनवास होता राम मंदिराचा, तो पूर्णत्वास गेल्यामुळं आमच्या सकल हिंदू लोकांच्या भावनांना एक आनंदाची उभारी मिळाली. त्याच्यामुळं आम्ही आमचा आनंद इतकाच जल्लोषात साजरा केला की ते आमच्याकडे शब्द नाहीत सांगायला. या आनंदोत्सवामध्ये सामील होण्यासाठी लिंगनूर व लिंगनूर येथील पंचक्रोशीतील आरग, बेडग, खटाव, संतोषवाडी तसेच मिरज सांगलीतूनही आमचे मोठा मित्रपरिवार आला होता व त्यांनी सर्वांनी ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन आम्ही जल्लोषात कार्यक्रम पार पाडला.